एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
3 एकरातील हरभऱ्यावर शेतकऱ्याने फिरवला रोटाव्हेटर. वातावरणातील बदलामुळे रोगराई वाढल्याने नांद्राकोळी येथील शेतकऱ्याने केले पीक नष्ट. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मिरची यासह खरीपातील तूर आणि फळबागेचे मोठे नुकसान झाले आहे. आणि या नैसर्गिक संकटातून वाचलेल्या हरभरा पिकावर वातावरणात झालेल्या बदलामुळे मर रोगासह अळीने आक्रमण केल्याने या पिकांवर फवारण्या वाढवून देखील काहीच उत्पन्न होणार नसल्याने पर्यायाने शेतकरी आता आपल्या छातीवर दगड ठेवून उभ्या पिकात रोटावेटर फिरवून पिके नष्ट करीत आहेत. बुलढाणा तालुक्याच्या नांद्राकोळी येथील शेतकरी रामेश्वर गोरे या शेतकऱ्याने आपल्या 3 एकर शेतातील हरभरा पीक रोटावेटरने नष्ट केले आहे. यामुळे या शेतकऱ्याने 3 एकर हरभरासाठी लावलेला 40,000 रुपये खर्च आणि त्यापासून होणारे उत्पन्न असे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.